तुझा मामा हे मला कधीपासून कळलं हा प्रश्न थोडा आहे तुझ्या मामाच ज्ञान त्याच ज्योतिषाचार्य याला खऱ्या अर्थानं मी मानेच माने, माने। पण त्या पलीकडे जाऊन ज्ञानाचा ज्याला अहंकार आहे त्या तुझ्या पापी मामाला मी

तुम्हाला पापी पुरोहित चालला एक गोष्ट कायम लक्षात ठेवा मी प्रथम म्हणालो तुझ्या मामान जे ज्ञान आत्मसात केलं त्या ज्ञानासमोर मी नतमस्तक आहे तुझ्या मामा या विश्वातील एक प्रकांड पंडित निश्चितच आहे पण पापी हा शब्द प्रयोग मी वापरला याच्या मुळाशी ठोस कारण आहे आणि ते म्हणत असेल तर पटवून देईल जर समजत असेल तर तुला कळ अशी अपेक्षा व्यक्त करून

तुझ्या मामानं म्हणजे लंकादी श्रावणानं केलं होत चौर्य कर्म केलं ते सुद्धा भ्याड प्रवृत्तीनं केलं आता ते कसं एका साधूचा वेश त्याने परिधान केला एका संन्यासाचा वेश परिधान करून संन्यासाच्या वेशात माझ्या माईला त्यांनी जानकिंदा त्याने चौर्य कर्म केलं मग सांग मला तुझ्या मामान संन्यासाच्या वेशात येऊन जर माझ्या चौर्य चौर्यकर्म केलं तुझ्या मामाचा सोडा यापुढे जग तरी विश्वास ठेवेल का अरे तशी परिस्थितीला माझ्या मामाला सिद्ध माईच चौर्यकर्म करण्यासाठी एका संन्यासाच रूप धारण करावं लागलं पण तेच माईच चौर्यकर्म पापी होऊन केल्यानंतर सुद्धा जेव्हा तुम्हाला गरज ना त्याच चरण घरात फसली नामा या विश्वास खरंच प्रकांड पंडित आहे त्याबद्दल मी त्याला माने पण बाकीची जी कर्म करतो त्याबद्दल मी त्याला सौमित्राय मग मला सांग बोला माझ्या मामान तुझ्या वहिनीच चौर्य कर्म केलं याच्यामुळे खरा कारणीभूत कोण नाही कोण मी तर मग तो खरा कारणीभूत तू आहे

माझ्या जीवनात मी संस्कार संपन्नतेचा जीवन आजपर्यंत जगत आलो नाही त्या संस्काराला मी आजपर्यंत तरी घालबोट लावू दिलेला नाही आता माझ्या पुरुषार्थला ते कसं हो पटलं शब्दान शब्द मी आपल्याला पटवून दे ज्या शुरपणकेच्या बाबतीत तू बोललास ती शुरपण निशाचर होती ती शुरपण एक राक्षसी होती आणि त्या पलीकडे जाऊन ती एक विधवा स्त्री होती मग एका विधवेला आपलं जीवन कसं लगावं हे काळ नाही सौमित्र वक्तव्य पूर्ण करतोय तुझी ज्या तू ही का, एका सुंदर तरुणीचा वेश धारण करते काय आणि सौमित्राला भुलावण्यासाठी त्याच्या नेत्रासमोर उभी राहते काय पण प्रभो आज्ञी शिवाय आजपर्यंत जीवनात एकही पाऊल ज्या सौमित्राने टाकला नाही बंधुप्रेमी अविश्वास सतेच्या सौमित्र न राखलं त्या सुंदर तरुणीला म्हणजे त्या शुर्पण केला मी माझ्या प्रभोंकडे पाठवलं त्यावेळी प्रभोने तिच्या पृष्ठभागावर एक संदेश रेखांकित केला ही निशाचर आहे ही शुर्पण काय तेव्हा हिचे कान आणि नाक का अर्थात त्यानुसार तिचे कान आणि नाक प्रभो आज्ञे ना मी कापले काय चुकला सौमित्र तुझ्या बंधूला तुला आज्ञा केली म्हणून तिथे पण ती रावणाची भगिनी होती आपल्या भगिनीची झाल्याने विटंबना त्याला पाहली नाही आणि म्हणून त्यानं सरा मला तुझ्या बंधूच्या आज्ञान एखाद्या स्त्रीची विटंबना करू शकतो तर स्वतःच्या भगिनीच्या स्वाभिमानासाठी त्यानं तुझ्या स्त्री तर चौर्य कर्म केलं असेल काय चुकीचं केलं चुकीचं

ही नहीं। कर तो? या विश्वातील कुठलीही विद्या अधर्माची असू शकत नाही पण ज्याला जी विद्या अवगत आहे त्याचा वापर कोण कसा करतो यावर खरा अवलंबून वापरली जाते ही विद्या अधर्माची नाही मायावी विद्या या विश्व कल्याणासाठीच आहे पण तुझ्या भगिद्या शुर्पण केला ते मायावी विद्या अवगत होती कुत्र्याचा शेवट घडला आणि तिचा त्याचा सूड तिला घ्यायचा होता म्हणून तिला सारा काही केलं तुझ्याशी विवाह करून सुखाचा संसार करायचा होता म्हणून तुझ्यापर्यंत आले तिच्या पुत्राचा शेवट म्हणजे ज्या शबरा बाबतीत तू बोलतोय त्या शबराचा शेवट जरूर मी आज सौमित्र न केला पण एक गोष्ट तो विसरला अरे मी त्याला मारणारा कोण त्याच्या प्रार्थना त्याचा कर्मानच त्याचा जीव घेतला याच्या मुळाशी कारण होत या विश्वाच्या पाठीवर कोण कुलाला मारत नसतो जो तो आपल्या कर्मने या विश्वात मरत असतो mm. या विश्वात नियती ही एक स्त्री आहे नियतीने या कुणालाही सोडलेला नाही अर्थात त्या नियतीचा न्यायालय काळाचा कायदा या विश्वाच्या देवाधिकांना मान्य करता आला नाही तो तो बिंबवना मी काय मान्य करणार एक गोष्ट कायम लक्षात ठेव जो शबर ज्या शबराचं ओरडून ओरडून सांगतोय ना mm. हा शबर भक्ती करण्यासाठी ब्रह्मदेवांची तपसाधना करण्यासाठी ज्या स्थानात बसला होता ते स्थान कुठलं हे तुला ज्ञात असेल त्याला दुसरी जागा मिळाली नाही हे अरे आपण तपास साधना करण्यासाठी अशा ठिकाणी बसावं पुढचा उपद्र होऊन आपल्या साधनाचा भंग हुँ। त्याच्या पत्ताच्या गोष्टी सांगून स्वतःची बाजू मारतो मारायचा वाळूच्या बेटावर तू प्रयोग केलास वेळूच्या बेटावर प्रहार करता शिवनी शबर मारला गेलं शबर तुझा अपराधी नव्हता मला सांगे

ता स्वतःच्या अंगावर घेतो आणि तो, तो स्वतःच्या अंगावर घेऊन मागायला जातो तो आपलं अस्तित्व या विश्वास निर्माण करू शकणार नाही माझी बाजू खरी आहे मी तुला वेळोवेळी पटून गेलो तो मग तर बाजू सत्याशी होती